मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजच्या मागच्या आणि समोरच्या मुंड्याला परफेक्ट आकार कसा द्यायचा, तुमची ब्लाऊजची साईज लहान असो किंवा मोठी असो, कुठल्याही साईजमध्ये आकार कसा द्यायचा ते मी सांगणार आहे. लहान साईजमध्ये वेगवेगळे आकार द्यावे लागतील आणि मोठ्या साईजमध्ये वेगवेगळे आकार द्यावे लागतील. तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. थोडा जरी तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजणार नाही. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा, एक माप मी इथे काढून घेणार आहे, 36 साईज घेणार आहे. आता इथे बघा, 36चा चौथा भाग 9 इंच हे एव्हाना तुमच्या पाठसुद्धा झाले असेल आणि 2 इंच किंवा 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेते मी. बघा, तर ही असा चौकोनी बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला उंची मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की इथे उंचीचे आपल्याला काही काम नाही. आज मी तुम्हाला मुंड्याला आकार कसा द्यायचा आहे ते सांगणार आहे. तर आता इथे बघा, सुरुवातीपासून 5.5 इंचावर मी शोल्डरचे माप टाकणार आहे. यामध्ये 2.5 इंचाचा गळा आणि हे 3 इंचाचे शोल्डर. आता 36साठी मुंडा असतो 5.5 इंचाचा. हा मुंडा कितीवर द्यायचा आहे याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. बघा, आता ही समोरची झालेली आहे शिलाई मार्जिन. ही बघा, ही आहे शिलाई मार्जिन. आता बघा, जेव्हा तुम्हाला समोरच्या साईडचा मुंडा काढायचा असतो त्यावेळेस तुम्हाला मागच्या गळ्याची उंची बघावी लागत असते. मागच्या गळ्याच्या उंचीनुसारच आपल्याला समोरचा आणि मागच्या मुंड्याला आकार देता येतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर इथे बघा, पहिले मी मागच्या साईडचा मुंडा कसा घ्यायचा आहे ते सांगणार आहे, नंतर आपण समोरच्या साईडचा मुंडा बघू. तर बघा, सर्वप्रथम मागच्या साईडचा मुंड्याचा आकार द्यायचा असला तर आपण असे उंची मोजून घेत असतो आणि त्याचा मध्य काढत असतो. आणि जिथे मध्य निघालेला आहे तर मागच्या साईडचा मुंडा आहे म्हणून बाहेरच्या साईडने आपण आकार देत असतो. तर इथून 0.25 इंचावर हा आकार द्यायचा आहे. हा आकार 0.25 इंचावर येणार आहे. पण ही जी मुंडा खोली आहे ती कितीवर घ्यायची आहे हा आज आपला मेन पॉईंट आहे. तर इथे लक्षपूर्वक बघा, मागचा गळा जर समजा उंचीला 5, 6, 7 इंच असला तर आपल्याला ही खोली 1.5 इंचावर द्यायची आहे. बघा, 5, 6, 7 इंचाच्या गळ्यासाठी ही खोली 1.5 इंचावर द्यायची आहे, मागच्या साईडच्या मुंड्याची खोली. बघा बघ, हा आकार असा येणार आहे, इथून ते इथपर्यंत येणार आहे. पुढे मुंड्याच्या खाली चोळ चुन्या येऊ नये त्यासाठी काय करायचं आहे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, नंतर सांगणार आहे. इथपर्यंत बघा, हा 1.5 इंच देऊन घ्यायचा आहे.
आणि मागचा गळा जर तुमचा समजा यापेक्षा मोठा असेल, 8, 9, 10 इंच असेल, बघा 8, 9, 10 इंच असेल तर या तीन गळ्यासाठी तुम्हाला ही खोली पाव इंच कमी करायची आहे, म्हणजे 1.25 इंचच द्यायची आहे. 1.25 इंचावर या खोलीचा आकार तुम्हाला असा द्यायचा आहे. आणि तो जर तुमचा गळा अजून वाढला, समजा 11, 12, 13 इंच असेल, बघा इथे हा 11, 12, 13 इंच गळा जर असेल तुमचा तर ही खोली तुम्हाला एकाच इंचावर द्यायची आहे. ही खोली एकाच इंचावर द्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही मुंड्याला आकार दिला तर तुमचा मुंडा परफेक्ट बसतो आणि इथे जो झोळ येणार असतो तो झोळ येणार नाही. तर इथे लक्षपूर्वक बघा, 8, 9, 10 गळ्यासाठी हा मधला आकार आपला आहे. तर हा मधला आकार 1.25 इंचावर द्यायचा असतो. तो जर तुम्ही 1.5 इंचा दिला समजा तर इतका कपडा हा शिल्लक राहतो, हा कपडा कट होत नाही आणि इतका चोळ तुमच्या मुंड्यामध्ये मागच्या साईडला जमा होतो. त्यामुळे गळ्याच्या उंचीनुसारच तुम्हाला परफेक्ट इथे मुंडा खोली द्यायची आहे. हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता आपण समोरच्या साईडचा मुंडा बघू. इथे मी हे गळ्याचे आकार काढत बसणार नाही कारण की व्हिडिओ हा मोठा होईल. आता समोरच्या साईडचा मुंडा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा चार्ट तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. बघा, 5, 6, 7 साठी 1.5 इंच, 1.5 इंच, 8, 9, 10 साठी 1.25 इंच, 1.25 इंच आणि 11, 12, 13 साठी 1 इंच. हा चार्ट तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. आता आपण समोरच्या साईडचा मुंडा बघूयात. तर बघा इथे गळा खोली हे ते मी सांगणार नाही. आता बघा समोरच्या साईडचा मुंडा काढायचा असला तर आपल्याला वरतून खालीपर्यंत उंची मोजायची असते, त्याच्यामध्ये इथे निघालेला आहे हा मध्ये काढायचा असतो. पण समोरच्या साईडचा मुंडा काढायचा आहे म्हणून समोरच्या साईडला पाव इंच असा आतमध्ये आपल्याला घ्यावा लागतो. असा आतमध्ये हा आकार येणार आहे. हा आकार जर तुमचा आतमध्ये आला तर इथे जे चोळचुन्या येतात ते चोळचुन्या येणार नाही. इतका कपडा जो आहे तो कट होईल, चोळचुन्या येणार नाही. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. हे पाव इंच आतमध्येच घ्यायचं आहे. बाहेरच्या साईडचा आकार द्यायचा असला तर पाव इंच बाहेर घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडचा आकार देताना पाव इंच बाहेर का द्यायचा आहे की केव्हाही आपण हात समोर करत असतो, समोरचा हात हा मागच्या साईडला नेत नसतो, त्यामुळे आपल्याला मागच्या साईडच्या मुंड्याला स्पेस हवा असतो. आणि समोरच्या साईडमध्ये तर तुम्ही मागच्या साईडसारखेच पाव इंच बाहेर घेतले तर इथे चोळ निर्माण होते. आपल्याला आतमध्येच पाव इंच घ्यायचे आहे.
आता तुम्ही इथे काय चूक करता मैत्रिणींनो, समोरच्या साईडचा मुंडा म्हटला की तुमच्या पाठ असते की समोरच्या साईडला 1 इंचावर आकार आणि मागच्या साईडला 1.5 इंचावर आकार, तर हे चुकीचे आहे. प्रत्येक साईजनुसार, गळ्याच्या साईजनुसार म्हणजे मागच्या गळ्याच्या साईजनुसार हा आकार बदलत असतो. समोरच्या गळ्याशी आपल्याला काही घेणे देणे नाही, मागच्या गळा उंचीला जितका असेल तितका हा आकार तुमचा कमी होत जातो. आता समोरच्या साईडचा मुंडा काढायचा आहे तर इथून 1 इंच आपण केव्हा देत असतो, जेव्हा तुमचा मागचा गळा हा 5, 6, 7 इंच असेल, म्हणजे 5, 6, 7 इंच गळ्यासाठी आपल्याला समोरच्या साईडच्या मुंड्याला 1 इंच घ्यायचा आहे. हे जे आहे ते आपल्याला 1 इंच घ्यायचे आहे. तर हा आकार बघा असा येणार आहे. बघा किती सुंदर हा आकार आलेला आहे. इथे चोळ तुमचा कसाच निर्माण होणार नाही, एकदम परफेक्ट इथे साईड पार्ट तुमचा बसणार आहे. आता 8, 9, 10 जर गळा असेल, 8, 9, 10 या गळ्याला तुम्हाला इथे काय करायचं आहे, सोपा फॉर्म्युला आहे, पाव इंच कमी करायचे आहे, म्हणजे हा आकार येणार आहे पाऊण इंचावर 0.75. बघा पाऊण इंचावर हा आकार असा. आता तुम्ही जर हा आकार एकाच इंचावर घेतला तर इतका कपडा शिल्लकचा राहून इथे चोळ निर्माण होणार आहे. हा कपडा कट जर झाला नाही तर हमखास समोरच्या साईडच्या मुंड्याला सुद्धा चोळ येईल, त्यामुळे हा आकार पाऊण इंचावर आपल्याला द्यायचा आहे. आणि त्याहीपेक्षा गळा जर मोठा असेल तुमचा, समजा इथे 11, 12, 13 इंच, तर या गळ्यासाठी तुम्हाला अर्धा इंचच घ्यायचे आहे, म्हणजे 0.5, अर्धा इंच म्हणजे इतके. बघा आता अर्धा इंच म्हटल्यावर पाव इंच पुन्हा आतमध्ये, हे तुमच्या लक्षात राहील अशा पद्धतीनेच मी तुम्हाला समजून सांगत असते आणि चार्टसुद्धा देत असते की पाव पाव इंच आपल्याला कमी करायचे आहे. तर इथे बघा मागच्या साईडचा आणि समोरच्या साईडच्या मुंड्याचा मी चार्ट दिलेला आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉटही मारू शकता किंवा लिहून ठेवू शकता. आता बघा, आता मुंड्याच्या खाली तुमच्या झोळ निर्माण होतो, तर 36 साईजपर्यंत हे जे शिलाई मार्जिन आहे त्या शिलाई मार्जिनच्या खाली तुम्हाला अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा अर्धा इंचावर मार्किंग केल्यामुळे हा आकार आता इथून असा द्यायचा नाही. खूप साऱ्या मैत्रिणी ही चूक करतात, इथे असा आणि इथे असा, असा मुंड्याचा आकार नसतो, तर हा डायरेक्ट असा द्यायचा आहे. म्हणजे इथे जो चोळ निर्माण होतो, इतका कपडा शिल्लक राहतो तो कट होतो. हा कपडा कट झाल्यामुळे इथे चोळ निर्माण होत नाही आणि मुंड्यामध्ये तुमचे ब्लाऊज टाईट होत नाही, काचत नाही तुमचे ब्लाऊज. आणि 36च्या वरी जर साईज असेल तुमची तर इथे पाऊण इंचावर मार्किंग करायची आहे. बघा अशी पाऊण इंचावर.
आणि तुमची साईज जर छोटी असेल, समजा 28-30 पर्यंत असेल तर इथे पाव इंचावरच तुम्हाला मार्किंग करायची आहे. अशानुसार ही मार्किंग करायची आहे. छोट्या साईजमध्ये पाव इंचावर, 36 पर्यंत असली तर तुम्हाला अर्धा इंचावर, 36च्या वरती असली तर तुम्हाला ही पाऊण इंचावर घ्यायची आहे. अशा पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा आहे. इथे तुमचे चोळ चुन्या निर्माण होणार नाही आणि समोरच्या साईडचा मुंडा आणि मागच्या साईडचा मुंडा अगदी परफेक्ट बसेल, तंतोतंत बसेल, कुठेच एकही चुनी येणार नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोरच्या साईडच्या मुंड्यासोबतच मागच्या साईडच्या मुंड्याला आकार कसा द्यायचा तेही सांगितलेलं आहे. सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.